हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आपल्या मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रत्येक मनुष्य हा धडपड करत असतो, परंतु काही वेळा ती इच्छा पूर्ण होत नाही किंवा आपल्यावर काही दुःख आलं, संकट आलं तर त्यातून आपल्याला बाहेर पडता येत नाही. तर असं का होतं? याला खूप काही कारणं आहेत. एक म्हणजे आपल्याला आपल्या भगवंताची साथ नसणं. जर आपल्या भगवंताची आपल्याला साथ नसणं, ज्याला नशिबाची साथ म्हणतात. जर आपला भगवंत आपल्या पाठीशी असेल तर नक्कीच आपली कुठली इच्छा पूर्ण होऊ शकते, आपलं दुःख संकट दूर होऊ शकतं. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ती म्हणजे कर्म, मागच्या जन्माचे या जन्माचे. आता आपण मागच्या जन्माच्या कर्मावर न बोललेलंच बरं. कोणी काय कर्म केले आपल्याला काहीच माहिती नाही. आपल्याला या जन्माचं माहिती आहे की आपण या जन्मात काय करत आहोत. तर या जन्मात आपल्याकडून जर काही चुका झाल्या त्याचं फळ आपल्याला इथेच भोगावं लागणार आहे, या जन्मातच भोगावं लागणार आहे. आणि मग आपण जेव्हा इच्छापूर्तीसाठी कोणती सेवा करणार किंवा कोणता संकल्प घेणार तर तो पूर्ण होणार नाही. तर तो दोष भगवंताचा नाही आहे, कारण देवसुद्धा बघत असतो की तुम्ही काय कर्म करत आहात, तुमचे कर्म काय आहेत आणि तुम्ही मेहनत घेत आहात का, कष्ट घेत आहात का. जर तुम्ही कष्ट मेहनत घेत असाल आणि तरीसुद्धा तुम्हाला भगवंत साथ देणार नाही तर मग तुम्ही समजून घ्या की तुमचे कर्म, दुसऱ्यांची निंदा करणं, दुसऱ्यांची वाईट बोलणं म्हणजे तोंडावर गोड बोलणं आणि मागून त्यांची निंदा करणं, तर ही गोष्ट खूप चुकीची आहे. सगळ्यांशी वाईट वागणं, सगळ्यांशी चांगलं वागा, सगळ्यांचा मान सन्मान करा. आपल्याला एवढंच करायचं आहे, बाकी काही आपल्याला कर्म म्हणजे खूप काही म्हणजे दुसऱ्यांसाठी खूप काही करायचं आहे असं काहीच नाही. दुसऱ्यांशी फक्त आपल्याला चांगलं वागायचं आहे. आपल्या लोकांशी किंवा इतरांशी, आपले शेजारपाजारचे जे आहेत त्यांच्याशी सुद्धा आपल्याला चांगलं वागायचं आहे. एवढंच आपल्याला आपले कर्म चांगले ठेवायचे आहे. हे कर्म चांगले ठेवले तर तुम्ही कुठलीही सेवा करा किंवा कुठलेही उपाय करा, ते तुमचे सक्सेस होणार आहे. तर आज मी तुम्हाला एक छोटासा उपाय सांगणार आहे, तो तुमच्या इच्छेपूर्तीसाठी किंवा तुम्हाला एखादं तुमच्यावर कर्ज असेल, तुम्हाला कर्जमुक्त व्हायचं असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा तुमच्यावर एखादं संकट असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायचं आहे, तुमची इच्छा कुठली असो तुम्ही हे करू शकता. किंवा दुसऱ्यांची इच्छा असेल म्हणजे दुसऱ्यांसाठी तुम्हाला करायचं आहे, तुमच्या नवऱ्याचं प्रमोशन करायचं आहे, घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायचं आहे, दुसऱ्यांच्या इच्छापूर्तीसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर आज मी त्यावरच थोडक्यात माहिती देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण उपाय खूप छोटा आहे. तमालपत्राचा हा उपाय आहे. तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल. तमालपत्रावर तुम्हाला फक्त 1 मिनिटात हा उपाय करायचा आहे. tamalpatra तुम्हाला जाळायचा आहे. अगदी म्हणजे तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. हा उपाय करायला तुम्हाला फक्त 1 मिनिट लागणार आहे, जास्त वेळ लागणार नाही. तर व्हिडिओ सगळ्यांनी पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आता आपल्या गुरुमाऊलींनी आपल्याला सांगितलेलं आहे, बऱ्याच वेळा गुरुमाऊली सांगत असतात. तर गुरुमाऊली काय म्हणतात की प्रत्येक स्त्रियांच्या किचनमध्ये डब्यामध्ये काही पदार्थ आहेत, मसाल्याचे असे पदार्थ आहेत की ज्या पदार्थांमधून आपण आपल्या इच्छा पूर्ण करू शकतो. जसे की लवंग, tamalpatra, दालचिनी या ज्या गोष्टी आहेत यापासून आपण बऱ्याच गोष्टी करू शकतो. फक्त आपल्याला काय पाहिजे? विश्वास. जर विश्वास असेल तर सगळ्या गोष्टी असतात. आपण काही मंत्रतंत्र करणार नाही आहोत. आपल्याला ज्या मसाल्याचे पदार्थ आहेत त्यातून करायचं आहे. हे शास्त्रीय उपाय आहे, म्हणजे शास्त्रात हे उपाय सांगितले गेले आहे. तर शास्त्रोक्त ही माहिती आहे. ही माहिती काहीही वायफळ नाही आहे. तुम्ही हा उपाय करून बघा. या उपायाला तुम्हाला काहीच लागणार नाही. एक tamalpatra लागणार आहे आणि तुम्हाला एक पेन लागणार आहे, बस, दुसरं काहीही लागणार नाही. तर विश्वासाने तुम्ही जर हा उपाय केला तर नक्कीच 100% तुमची मनातली कुठली इच्छा असो, तुमची कर्जमुक्ती असो, काहीही असो, तुम्हाला जे पाहिजे ते मिळणार आहे. तर हा उपाय प्रत्येकाने नक्की करा आणि हा व्हिडिओ प्रत्येकाने बघा, कमीत कमी महिलांनी तरी बघा. तर आता उपाय आपल्याला काय करायचा आहे, कोणत्या दिवसापासून करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. आता या उपायाला सुरुवात करण्यासाठी तुम्हाला अमावस्या सोडून एखादा चांगला दिवस बघायचा आहे. कुठल्या दिवसापासून तुम्ही हा उपाय करू शकता, वार वगैरे बघायची काही गरज नाही. शुभ दिवशी हा उपाय सुरू करा. तर या उपायाला तुम्हाला tamalpatra आणि पेन लागणार आहे. काळा पेन सोडून तुम्ही कुठलाही पेन घेऊ शकता. तर तुम्हाला tamalpatra सायंकाळी घ्यायचा आहे, म्हणजे हा उपाय तुम्हाला सायंकाळी करायचा आहे. पिरियड्स आहे, सुतक आहे, विटाळ आहे, काहीच आपल्याला देवाचं काहीच करायचं नाही, म्हणून तुम्ही कधी हा उपाय करू शकता. म्हणजे यात खंड पाडायचा नाही, खंड पाडायची गरजच पडणार नाही आपल्याला, म्हणून कंटिन्युअसली हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला पहिल्या दिवशी सायंकाळी हा उपाय करायचा आहे, म्हणजे दररोज तुम्हाला सायंकाळीच हा उपाय करायचा आहे. जेव्हा बघा दिवे लागण्याची वेळ असते, म्हणजे 6 ते 8च्या दरम्यान किंवा 9 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता, पण 6च्या आत करू नका, सायंकाळीच तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला एक tamalpatra घ्यायचं आहे आणि tamalpatra घेत असताना त्याची उलटी बाजू घ्यायची. तर ही बघा, ही सुलटी बाजू आहे आणि ही आहे उलटी बाजू.
तर या उलट्या बाजूवर तुम्हाला इथे सगळ्यात वरती मेन हेडलाईन लिहायची आहे. मेन हेडलाईन म्हणजे आता समजा मला प्रमोशनसाठी करायचे आहे, म्हणजे प्रमोशनसाठी मला ही इच्छा, म्हणजे माझी इच्छा आहे की माझ्या नवऱ्याचं प्रमोशन व्हावं. आता तुम्हाला जर मुंबईला प्रमोशन हवं आहे तर मुंबई प्रमोशन पहिल्या लाईनीवर आणि त्यानंतर खाली तुम्हाला त्याच्या खाली तुम्हाला इच्छा लिहायची आहे. इच्छा म्हणजे काय, आता जे फ्युचरमध्ये तुम्हाला हवं आहे तेच तुम्हाला लिहायचं आहे. म्हणजे माझ्या नवऱ्याचं प्रमोशन झालं आहे खालच्या लाईनीवर लिहायचं, त्याच्या खाली लिहायचं तुम्हाला कुठल्या ठिकाणी पाहिजे ते पण तुम्हाला लिहायचं. माझ्या नवऱ्याचं प्रमोशन मुंबईमध्ये झाले आहे, मी खूप खुश आहे, त्याच्या खाली thank you universe, बस एवढंच लिहायचं आहे. आता हे प्रमोशनसाठी. कर्ज असेल यावरती कर्जमुक्ती, मी कर्जमुक्त झालो आहे, इथे कर्जमुक्ती, त्याच्या खाली मी कर्जमुक्त झालो आहे, मी खूप खुश आहे, thank you universe, त्याच्या खाली लिहायचं. किंवा माझ्या नवऱ्याचं कर्ज फिटलं आहे, मी खूप खुश आहे, thank you universe, म्हणजे दुसऱ्यांसाठी पण तुम्ही करू शकता. गाडी असेल तर इथे वर गाडी लिहायचं आणि खाली मी गाडी घेतली आहे, मी खूप खुश आहे, thank you universe. बस एवढं लिहिल्यानंतर तुम्हाला ते पान जाळायचं आहे आणि ते पान जाळल्यानंतर म्हणजे एक डिश ठेवायची, डिशवर ते पान ठेवायचं आहे आणि ते पान जळल्यानंतर त्याची जी राख होणार आहे ती राख तुम्हाला उजव्या हातात घ्यायची आहे. उजव्या हातात घेतल्यानंतर जर तुमचं खाली घर असेल तर तुम्हाला तुमच्या दारात उभं राहायचं आहे बाहेर, आणि तुम्हाला ते बाहेर फुंकर मारायचे आहे, बाहेर ती राख फुंकायची आणि त्यासोबत तुम्ही जी इच्छा लिहिलेली आहे ती तुम्हाला बोलायची आहे. बोलत बोलत तुम्हाला ते युनिव्हर्सपर्यंत पोचवायचं आहे. आणि जर तुमचं आता वर घर असेल तर तुम्ही खाली जाऊ शकणार नाही, तर तुमच्या बाल्कनीत उभे राहा आणि बाल्कनीत ती राख तुम्हाला फुंकायची आहे. तर तुम्हाला फुंकर मारा, जी इच्छा तुम्ही लिहिली ती तुम्हाला बोलायची आहे, बोलत बोलत तुम्हाला करायचं आहे. म्हणजे यामुळे काय होतं की आपण जी इच्छा व्यक्त करत आहोत ती युनिव्हर्सपर्यंत जाते. तुम्ही गोष्ट लक्षात घ्या, आपण जी गोष्ट युनिव्हर्सपर्यंत पोहोचवतो ती जात असते. घरात जर तुम्ही वादविवाद करत असणार, दुसऱ्यांची निंदा करत असणार की हा असा आहे तो असा आहे, तर ते सगळं युनिव्हर्सपर्यंत जात असतं आणि त्यालाच युनिव्हर्स तथास्तु म्हणत असते. जर तुम्ही म्हटले माझ्याकडे पैसा नाही, पैसा नाही, की माझ्याकडे का पैसा नाही, माझं नशीबच असं आहे, तुमचं नशीब बिघडणारच आहे. जे तुम्ही युनिव्हर्सपर्यंत पोहोचवणार तीच गोष्ट तुमच्यासोबत होणार आहे. तर आता हे झालं पहिल्या दिवशी. दुसऱ्या दिवशी पण असंच करायचं. तेजपान तुम्ही आणून ठेवा आणि तेजपान कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, व्यवस्थित असावं, पिवळं पडलेलं नसावं. आता जसं माझं तेजपान आहे बघा, किती व्यवस्थित आहे, अजिबात खराब नाही आहे कुठे. असं तेजपान तुम्हाला घ्यायचं आणि थोडं मोठं घ्या, म्हणजे तुम्हाला तुमची इच्छा लिहिता येईल. हा उपाय मी स्वतः माझ्यासाठी म्हणजे एक वेळा नाही अनेक वेळा केलेला आहे. पण कसा करायचा आहे, एक तुमची इच्छा आहे तर तुम्हाला हा उपाय कंटिन्यू ती इच्छा पूर्ण होईपर्यंत करायचा आहे. आता प्रमोशनसाठी करणार, जोपर्यंत तुमच्या नवऱ्याचं प्रमोशन होत नाही तोपर्यंत तुम्हाला डेली हा उपाय करायचा आहे. प्रमोशन झालं की स्टॉप करायचं. नंतर तुम्हाला जर दुसरी काही इच्छा असेल ती लिहायची, ती इच्छा तुमची पूर्ण होईपर्यंत तुम्हाला परत हा उपाय करत जायचा. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. म्हणजे एका इच्छेसाठी एक वेळा करा, ती इच्छा पूर्ण झाल्यावर दुसऱ्या इच्छेसाठी करा. अतिशय प्रभावशाली उपाय म्हणून मी तुम्हाला सांगते आहे. तर असे तुम्ही खूप काही उपाय करू शकता. तर हा उपाय प्रत्येकाने नक्की करा आणि तुम्हाला याचा काय रिझल्ट मिळतो, तुमची इच्छा किती दिवसात पूर्ण झाली कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांना हा उपाय करता येईल. तर अगदी छोटासा उपाय आहे आणि कोणाला गरज असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जर कोणी हा व्हिडिओ बघितला आणि त्यांची इच्छा पूर्ण झाली तर तुमची सुद्धा इच्छा पूर्ण होणार आहे. तर तुमच्यासुद्धा जीवनात चांगले बदल तुम्हाला दिसणार आहे. म्हणून हा व्हिडिओ कोणाला तरी शेअर करा, कोणाचं तरी भलं करा. आपलं भलं होणारच आहे, दुसऱ्याचंही करा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.